तर विशाळगडावर झालेल्या अतिक्रमणाविरुद्ध शिवभक्तांनी आक्रमक पवित्रा घेतला आणि त्यांच्या विरोधात गुन्हे दाखल झालेत. दरम्यान आता त्यांच्यावर गुन्हे दाखल करू नका, त्याऐवजी संभाजीराजे यांनी स्वतःवर गुन्हे दाखल करा असं म्हटलेलं आहे. विशाळगडावर जाळपोळ प्रकरणी संभाजीराजे यांची भूमिका.
मी त्यांना हा, सुरुवातीला हा प्रश्न केला की खऱ्या अर्थाने ज्या अनेक शिवभक्तांच्यावर गुन्हा नोंद केलेला आहे, तर त्यांना जबाबदार धरण्यापेक्षा तुम्ही मला जबाबदार धरा आणि माझ्यावरच गुन्हा नोंद करा, असं मी त्यांना सांगितलं. मी त्यांना सारखं विचारत होतो की माझ्यावर गुन्हा नोंद झाला आहे का, आणि त्यांनी आता शेवटपर्यंत त्याचं उत्तर दिलं नाही मला. त्यांनी हो सुद्धा म्हटलं नाही आणि त्यांनी मला नाही सुद्धा म्हटलं नाही. आता हे नेमकं काय हे मला कल्पना नाहीये.